M S S news मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या एम एस एस न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा.
समाजातील प्रतिष्ठित व चांगल्या व्यक्तीवर कोणी हल्ला करत असेल, त्रास देत असेल तर त्याचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी ही पोलिसाची असून असा गुंडांचा कायमचा बंदोबस्त केला जाईल अशी गवाही श्रीरामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांनी दिली. श्रीरामपूर तालुक्यातील उपकलगाव येथील खरेदी विक्री संघाचे चेअरमन इंद्रनाथ पाटील थोरात यांच्यावर काही दिवसापूर्वी समाजकंटक आणि हल्ला करून त्यांना गंभीर इजा केली होती. त्यावेळी अनेक समाजसेवक, पत्रकार त्यांच्या मदतीला धावून आले होते. अशा व्यक्तीचा उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर व शुभ महाराज कांडेकर यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना इंद्रनाथ पाटील थोरात म्हणाले की राजकीय सामाजिक जीवनात कार्य करत असताना माझ्यावर प्राणघातक हल्ला होण्याची ही पहिलीच वेळ असेल. या हल्ल्याचे वेळी व हल्ल्यानंतर सर्वजण धावून त्याचबरोबर आले, त्यामुळे मी हल्ल्यातून बचावलो. त्याचबरोबर मला या संकटाला सामोरे जाण्याचे बळ मिळाले. यावेळी इंद्रनाथ पाटील थोरात यांनी सर्वप्रथम कृतज्ञता व्यक्त केली. थोरात यांच्यावर हल्ला व त्यांची मदतीला धावले त्या सर्वाचा सन्मान करण्यात आला. सिंदूर ऑपरेशनमध्ये विशेष भूमिका बजावलेले वायुदलातील शौर्य पदक विजेते देवेंद्र अवताडे यांच्याही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रस्ताविक विकास पाटील थोरात यांनी केले तर व्हाईस चेअरमन पुरुषोत्तम थोरात यांनी आभार मानले. एम एस एस न्यूज साठी एजाज सय्यद, बेलापूर शहर.
भेटतंय, अनुभवायला मिळतंय. आणि गणेशोत्सव सुद्धा यावर्षी आपल्या पोलीस दलाच्या मदतीमुळे अतिशय चांगल्या पद्धतीने होतोय. जी गावकऱ्यांनी विश्वासाची भूमिका आपल्यावरती दिली, आदरणीय भाऊंच्यावर झालेल्या या हल्ल्याच्या संबंधाने निश्चित त्याची एक चांगली पातळी, कामाची पातळी आपण सर्वांनी मिळवली आणि पुढेही त्याच्या टोकापर्यंत आपण जाल असा आमचा सर्वांचा विश्वास आहे. भाऊंचं दोन दिवसांनी अभिष्ट चिंतन आहे, पण आजच आपण सर्वांनी त्यांचा सन्मान केला. मी भाऊंनाही त्यांच्या पुढच्या संपूर्ण प्रभू
दिवसापासून बोलवलं होतं की आपण येणार का. थोरात साहेबांची आणि माझी ओळख नामदार साहेबांची ज्यावेळेस आमची सरकारी अधिकाऱ्यांची मिटिंग होती त्यावेळेस ते आले होते त्यांच्या कामानिमित्त, त्यावेळेस झाली. साहेबांनी मला त्यांच्याबद्दल सांगितलं. त्यावेळेस त्यांना मी बोलवलं होतं ऑफिसला, पण काही कारणास्तव दोन तीन दिवस आमच्याकडे श्रीरामपुरामध्ये जरा गुन्हेगारी वातावरण होतं, त्यावर कारवाया करणं सुरू होतं, त्यामुळे व्यस्त असल्यामुळे ते जमू शकलं नाही. पण फोनवरती बोलणं झालं आणि त्या ठिकाणी मी लगेच या ठिकाणी यायला होकार दिला. की हे पाहून फार आनंद झाला की गावात एकोप्याचं वातावरण आहे.
जात धर्म कोणताही राजकीय पक्ष न पाहता सर्वजण एकत्रित आहेत आणि त्यांच्यावर जो काही हल्ला झाला त्यांनी आपल्या सर्वांच्या वतीनं भावना व्यक्त केलेली आहे, ती मला समजलेली आहे. वकील साहेबांनाही मी त्या ठिकाणी कार्यालयाला ब- बोलवलेलं आहे की काय प्रकरण आहे ते समजून घेऊ आणि कठोरात कठोर कारवाई कशी होईल, न्यायालयामध्ये केस फास्ट कशी चालली जाईल अशी पण माननीय न्यायालयाला विनंती केली जाईल. त्यामुळे त्याबद्दल आपण निश्चिंत राहा, कडक प्रतिबंधक कारवाई केली जाईल, कारण की चांगल्या व्यक्तींचं संरक्षण ही पण पोलिसांची जबाबदारी आहे. त्यांनी त्यांच्या राजकीय आयुष्यात, सामाजिक आयुष्यात अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आत्ताच कळालं की त्यांचं ऐंशी वर्ष पूर्ण झाले आहे आणि ते एक्क्याऐंशीव्या वर्षी पदार्पण करत आहेत, परंतु काही कारणास्तव आजच त्यांचा आपण अभिष्ट चिंतन वाढदिवस साजरा केलेला आहे. अतिशय चांगली बाब आहे. आणखीन ते शतायुषी हो, त्याच्याही पेक्षा त्यांना जास्त आयुष्य लाभो आणि ते अशीच आपल्या गावची आणि या पंचक्रोशीतील या जिल्ह्याची सेवा करो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि पोलीस दलाच्या वतीनं आपल्याला कोणतीही मदत लागली तरी श्रीरामपूर राहुरी उपविभागाचा एस डी पी ओ उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून मी सदैव तत्पर आहे आणि पोलीस दलाच्या वतीने मी आपल्यालाही सर्वांना गावकऱ्यांना खात्री देतो.